नमस्कार, मी vikas lawande Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. नवरात्रीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आगामी दसऱ्याच्या विजयादशमीच्या निमित्तानेही ऍडव्हान्समध्ये मी आपल्याला शुभेच्छा देतो. खर तर या वातावरणामध्ये सध्या निवडणुकीच्या चर्चा सगळीकडे राजकीय चर्चा जोरात सुरू आहेत. मागच्या 4-5 दिवस मला व्हिडिओ बनवता आला नाही. अनेक घडामोडी महाराष्ट्रात घडतायत. एका बाजूला महायुतीचं सरकार पुन्हा आपल्याला सत्तेवर येण्यासाठी वाटेल तशा योजना जाहीर करत आहे, वाटेल तसे GR काढतायत. मागच्या एक महिन्याभरामध्ये जवळपास 300 GR शासन निर्णय त्यांनी काढलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर GR जर हे सरकार ऐन वेळेस निवडणुकीच्या तोंडावर काढत असेल, त्याचे परिणाम, त्याचा राजकीय फायदा त्यांना कसा होणार आहे? परंतु अस्वस्थ झालेली माणसं सध्या कसेही निर्णय घेतात. त्यांनी दुसरा एक निर्णय घेतला की महामंडळ जातवार काढायची. जवळपास 17 महामंडळ त्यांनी जातवार जाहीर केलेली आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जातींचा, त्यांना ज्या जातींचं मतदान पाहिजे त्या जातींना खुश करण्यासाठी म्हणून ही 17 महामंडळ त्यांनी मागच्या 15 दिवसामध्ये जाहीर केलेली आहेत. खर तर ही महामंडळ जाहीर करून त्याचा किती फायदा त्या लोकांना होणार आहे, किती त्याच्यातनं तरतूद होणार आहे, आर्थिक तरतूद करणार आहात का त्या महामंडळांना? केवळ निवडणुकीच्या तोंडावर घोषणा करायच्या, त्याची जाहिरात करायची, हा उद्योग महायुतीला करावा लागतो. याचं कारण असं, ते प्रचंड अस्वस्थ आहेत. वेगवेगळे सर्वे सांगतायत, लोक बोलतायत की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. महायुती प्रत्येक सर्वेमध्ये बॅकफुटला दाखवली जाते. देवेंद्र फडणवीस मध्येच म्हणतात की मी चक्रव्यूहात अडकलेला आहे. अमित शहा म्हणतायत की कुठल्याही आंदोलनाची काही काळजी करू नका, आपण त्या आंदोलनाची कसं तड लावायची, कशी पायदळी तोडवायची आम्हाला माहिती आहे, आंदोलनाने काही फरक पडत नाही, अशी भाषा अमित शहा इथं महाराष्ट्रात येऊन वापरतायत. आणि मग अशा पद्धतीनं महायुती स्वतःला सावरण्यासाठी वेगवेगळे आयडिया करते. दुसऱ्या बाजूला त्यांना एक एक आमदार सोडून चाललाय, एक एक उमेदवार त्यांना सोडून चाललाय, तीही त्यांना काळजी आहे कुठला कुठला दरवाजा बंद करावा, कारण अनेक लोक एकेकाळी आपल्याला या ठिकाणी पक्षात घेण्यासाठी लाईन लागली होती, आता उलट झाले, आता महायुतीतून लोक बाहेर पडायला लागले, अशी परिस्थिती आहे. Sharad Pawar साहेबांच्या पक्षामध्ये रीग लागली, अक्षरशः लाईन लागली, अशी परिस्थिती आहे. पुढच्या महिनाभर आता इलेक्शन घोषित होताना किंवा उमेदवारी जागा जाहीर होत असताना अनेक जागेवर अनेक लोक प्रवेश करू पाहतायत. तसाच एक आज महत्वाचा प्रवेश राज्यामध्ये जे Harshvardhan patil म्हणून ज्यांचं मोठं नाव आहे, राज्याच्या मंत्रिमंडळाचे जवळपास 3 ते 4 वेळा ते मंत्री राहिलेले आहेत. आता सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या 5 वर्षात त्यांनी काम केलं. 2019ला ते काँग्रेस सोडून बीजेपीमध्ये गेले होते. इंदापूर मधली राजकीय गणित स्थानिक जी आहेत, एक जागा राष्ट्रवादीला दत्ता भरणे तिथे आमदार होते राष्ट्रवादीकडनं, जे आता सध्या अजित पवारांच्या बरोबर थांबलेले आहेत. आणि आता तिथे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगत असताना हर्षवर्धन पाटलांना एक लक्षात आलं की आपल्याला भारतीय जनता पार्टीकडनं इथे जागा मिळत नाही, सुटत नाही, आणि म्हणून मग त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय त्यांच्या कार्यकर्त्यांनीच त्यांना आग्रह धरला. तशी बैठक घेऊन कार्यकर्त्यांनीच त्यांना आवाजात सांगितलं की आपल्याला तुतारी हातात घ्यायची म्हणून. आणि मग हर्षवर्धन पाटलांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीरपणे प्रवेश केला. त्या कार्यक्रमाला मी स्वतः हजर होतो. आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला. jayant Patil साहेब प्रदेशाध्यक्ष तिथे होते, खासदार सुप्रियाताई होत्या, खासदार अमोल कोल्हे होते, खासदार धैर्यशील पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील होते, अनेक नेते होते. आणि हा मोठा भव्यदिव्य असा समारंभ कार्यक्रम पार पडला. प्रचंड मोठी गर्दी त्या ठिकाणी ओसंडून वाहिली होती. आज इंदापूरला जत्रेचं स्वरूप आलेलं होतं. आज हर्षवर्धन पाटलांनी भाषणात सांगितलं की मी आतापर्यंत खासदार सुप्रियाताईंना बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर विधानसभा येतो, त्या इंदापूरमधून खासदार सुप्रियाताईंना मागच्या 2014 पर्यंत जाहीरपणे मदत करत होतो, स्पष्टपणाने प्रत्यक्ष मदत करत होतो, कारण महाविकास आघाडी होती, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी होती. मात्र 2019ला ते भारतीय जनता पार्टीत गेले आणि 2024च्या इलेक्शनमध्ये त्यांनी आता स्पष्ट आज जाहीर सांगितलं की मी सुप्रियाताईंना यावेळेस प्रत्यक्ष नाही पण अदृश्य पद्धतीने निवडणुकीत मदत केलेली आहे आणि त्याचा परिणामही त्या पद्धतीने दिसला असं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर आज पवार साहेबांनी एक वक्तव्य केलं की आता 14 तारखेला फलटणला सुद्धा एक असा समारंभ होणार आहे. ते रामराजे निंबाळकरांच्या संदर्भात बोललेत, कारण रामराजे निंबाळकरांना सुद्धा काल बैठकीत त्यांच्या कार्यकर्त्यांनीच त्यांना सांगितलं की आपल्याला तुतारी हातात घ्यायची, शरद पवारांच्या पक्षात जायचंय. तेव्हा रामराजे निंबाळकर त्यांच्या कार्यकर्त्यांना असं म्हणाले की मला सगळं काही पवार साहेबांनी दिलं होतं, मी कोणी नव्हतो, मला मंत्री केलं, विधानसभेचा सभापती, अध्यक्ष किंवा मंत्रीपद देऊन सगळं मला शरद पवारांनी दिलं, पण आज मी कोणत्या तोंडाने शरद पवारांच्याकडे जाऊ हे त्यांचं वाक्य होतं. मला शरद पवारांच्याकडे जायला आता तोंड दाखवायला जागा नाही, कुठल्या तोंडाने जाऊ असं ते बोलले. अशीच परिस्थिती दौंड तालुक्यात आहे. दौंडचे माजी आमदार, जिल्हा बँकेचे जे चेअरमन राहिलेले आहेत, सध्या ते संचालक आहेत अनेक वर्ष जिल्हा मध्यवर्ती बँकेचे, अजित पवारांच्या गटात त्यांनी प्रवेश केला होता. ते रमेश थोरात दौंडचे माजी आमदार सुद्धा Sharad Pawar साहेबांच्या पक्षात येण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांनी भेटही तशा पद्धतीने त्यांची घेतलेली आहे. असे अनेक जण आता प्रवेश करायला त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. परंतु इथे आता एक लक्षात येत असेल आपल्या की शरद पवारांच्या नावाचं गारूड या महाराष्ट्रामध्ये सध्या तयार होत आहे. मी महाराष्ट्रात फिरत असताना, फिरून आलेलो असताना सर्वत्र महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे, Sharad Pawar साहेब, राहुल गांधी या विचाराने लोक त्या ठिकाणी महायुतीला हरवण्याचा विचार करतायत. कारण महायुतीने केलंच तसं.
अनेक गोष्टी त्यांनी चुकीच्या केल्या. विशेषतः भारतीय जनता पार्टीने जे राजकारण या महाराष्ट्रात केलं, राजकारणाचा स्तर खालच्या स्तरावर आणून ठेवला, अतिशय त्या ठिकाणी लोकांचा विश्वास राजकारणावरचा उडावा अशा पद्धतीच्या काही डावपेच भारतीय जनता पार्टीने, विशेषतः अमित शहा असतील, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीने टाकले. काँग्रेस त्या ठिकाणी असताना काँग्रेसमधल्या काही अशोक चव्हाण सारख्या नेत्याला आपल्या पक्षात घेतलं, ईडीची भीती दाखवली, सीबीआयची भीती दाखवली. अशाच पद्धतीने Harshvardhan patil म्हणाले होते बीजेपीत प्रवेश केल्यानंतर 2019च्या नंतर जाहीरपणे म्हणाले होते Harshvardhan patil की आता मला शांत झोप लागते. याचा अर्थ असाच होता की त्यांना भारतीय जनता पार्टीने कुठेतरी हुक लावलं होतं, कुठेतरी त्यांना ईबी सीबीआयची भीती दाखवलेली होती. आणि आज हर्षवर्धन पाटलांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये ते शरीराने होते पण मनाने नव्हतेच. याचं कारणही तसंच आहे. Harshvardhan patil हे काँग्रेसच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते आहेत. त्यांचे चुलते स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटील तिथे खासदार होते, ते आमदार होते, मंत्री होते, मोठे नेते होते, पवार साहेबांच्या सिनियर होते. त्या शंकर बाजीराव पाटलांच्या मुशीत तयार झालेले, त्यांच्या संस्कारात वाढलेले Harshvardhan patil भारतीय जनता पार्टीच्या वातावरणात किंवा त्यांच्या विचारधारेत काम करणं शक्यच नव्हतं. मी याच्या आधी एक दोन वेळा त्यांच्या गावात सुद्धा भाषण करताना आता लोकसभेच्या निवडणुकीत मी बोललो होतो. मुळात गांधी नेहरूंच्या विचारात वाढलेला माणूस, शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांच्या विचारात वाढलेला माणूस भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेत फार दिवस राहू शकत नाही, याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये समरजित घाटगे यांनी सुद्धा कागलमध्ये मध्यंतरी प्रवेश केला, आता हर्षवर्धन पाटलांनी प्रवेश केला. काही दिवसात रामराजे निंबाळकरांचा प्रवेश होईल, रमेश थोरातांचा प्रवेश होण्याची शक्यता आहे. असे अनेक प्रवेश वेटिंगला आहेत. Sharad Pawar साहेबांनी सुद्धा आजच्या भाषणात तसं सुतोवाच केलेले आहे. आजच्याच भाषणात हर्षवर्धन पाटलांनी देईल ती जबाबदारी मी घेण्याला तयार आहे. महाराष्ट्र पातळीवर त्यांचा दबदबा किंवा त्यांचं राजकारण किंवा त्यांचा संपर्क मोठ्या प्रमाणावर आहे. ते सहकार परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. महाराष्ट्रातल्या सहकारात त्यांचा खूप सहकार मंत्री असल्यामुळे त्यांचा खूप संपर्क दांडगा आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या संघटनेला हर्षवर्धन पाटलांच्या प्रवेशाने निश्चित ताकद मिळणार आहे. पुणे जिल्ह्यात त्याचा फायदा होणार आहे, आसपासच्या जिल्ह्यात फायदा होणार आहे. आणि म्हणून शरद पवारांच्या आजच्या या सगळ्या समारंभामुळे इंदापूरमध्ये आता फक्त निवडणूक लागल्यानंतर औपचारिकता राहिलेली आहे. त्या ठिकाणी जो कोणी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अर्थात आता ते हर्षवर्धन पाटलांनाच मिळेल अशी शक्यता वाटते. त्या ठिकाणी आता अजित पवारांना सुद्धा मोठा धक्का बसलेला आहे. अजित पवारांना आता महाराष्ट्रामध्ये आता ते मतदारसंघ सुद्धा शोधतात. ते काल म्हणले की मी आता बारामतीत लढणार नाही असं पुन्हा एकदा त्यांनी सुतोवाच केलं. मी ज्याला उमेदवारी दिली त्याला कदाचित मी त्या ठिकाणी देईल त्या उमेदवाराचं तुम्हाला काम करावं लागेल. बातमी आल्या की मी शिरूरमधून लढणार आहे. अजित पवार शिरूरमधून लढतायत, याचं कारण तिथले जे आमदार आहेत अशोक पवार, हे शरद पवारांच्या बरोबर एकनिष्ठ राहिले. पुणे जिल्ह्यातले एकमेव आमदार अशोक पवार की ज्यांनी शरद पवारांची साथ सोडली नाही, स्वाभिमानाने त्या ठिकाणी संघर्षाची भूमिका घेऊन शरद पवारांच्या विचारासोबत एकनिष्ठ राहिले आणि तीच अजित पवारांना खतखत आहे. कदाचित ते स्वतः तिथे उभं राहण्याचं चर्चा सध्या माध्यमातून सुरू आहे. ते स्वतः अजून काय तसं बोललेलं नाहीत, परंतु मतदारांचा 2 दिवस कानोसा घेतल्यानंतर लोक म्हणतात अजित पवारांनी शिरूरमध्ये उभं राहावंच. अजित पवारांनी शिरूरमध्ये उभं राहिल्याच्या नंतर काय होतंय ते निवडणुकीत आपल्याला दिसेल, कारण त्या ठिकाणी अनेक इच्छुक आहेत, ते उभं राहतील नाही राहतील माहित नाही, परंतु पुणे जिल्ह्यात काय किंवा पश्चिम महाराष्ट्रात काय, महाराष्ट्रात काय, एकूणच अजित पवारांना किती जागा मिळतील हे आता त्यांनाही कळून चुकले. त्यांनी आता गुलाबी जॅकेट, गुलाबी गाड्या रंगवल्यात, अनेक PR एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी आता अनेक सल्ले घेऊन त्या त्या पद्धतीने स्टेटमेंट करतायत. पवार साहेबांच्या बद्दल मध्यंतरी एक स्टेटमेंट केलं की मी पवार साहेबांच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नाही. मी एवढंच जर कळतंय तर हे सगळं गद्दारी किंवा हे सगळ्या पक्ष सोडून हे सगळं राजकारण कशासाठी केलं? ते ईडी सीबीआयच्या भीतीमुळे केलं, हे स्पष्ट सांगा ना की मला जेलमध्ये जायची भीती वाटली म्हणून मी तिकडे गेलो, हे जाहीरपणे कबूल करा कधीतरी. जसं तुम्ही कबूल करताय की सुनेत्रा पवारांना सुप्रियाताईंच्या विरोधात उभं केलं म्हणून ही चूक झाली, तसं हेही कबूल करा की मी ईडी सीबीआयच्या भीतीपोटी माझ्या जवळच्या आमदारांना सगळ्यांना घेऊन मी मंत्रिपद मिळवली आणि जेलला घाबरून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेलो, हे जाहीर करा. ते जाहीर केल्यानंतर आम्हाला काहीतरी कळेल तुम्ही खरं बोलता, तुम्ही म्हणताय मला खोटं चालत नाही, मी शब्दाचा पक्का आहे. देवेंद्र फडणवीस मध्यंतरी म्हणाले की मी चक्रव्यूहात अडकलो. देवेंद्र फडणवीसांनी जे चक्रव्यूह तयार केले ना, जे स्वतःला अभिमन्यू समजतात, ते चक्रव्यूह त्यांना तोडताच येणार नाही. त्याचं कारण असं, महाराष्ट्रात जाती जातीमध्ये तेढ निर्माण केला, ओबीसी मराठा वाद निर्माण करून जे काही चक्रव्यूह तयार केलं, अजित पवारांना बरोबर घेतल्यामुळे लोकसभेत त्यांना फटका बसला, हे त्यांचेच नेते सांगतात, ते स्वतःही देवेंद्र फडणवीस सांगतात की अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे आमचं नुकसान झालं. त्यांचे जिल्हा पातळीवरचे, तालुका पातळीवरचे सगळे पदाधिकारी तसंच बोलतायत. ऑर्गनायझर नावाचं जे मुखपत्र आहे RSS, त्याच्यामध्ये सुद्धा जाहीरपणे RSS वाल्यांनी मत प्रदर्शन केलेलं आहे. मग एवढं सगळं असताना अजित पवारांनी आता स्वाभिमान सोडलेला आहे, दिल्ली पुढे ते झुकलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीवरचा विश्वास महाराष्ट्रातला आता पूर्ण उडालेला आहे. भारतीय जनता पार्टीने आता कितीही काही करू द्या, आता निवडणूक 2-4 दिवसांनी जाहीर होईल, 12 तारखेला 15 तारखेपर्यंत निवडणुकीची घोषणा होईल निवडणूक आयोगाकडनं. भारतीय जनता पार्टीने त्यांचे विश्वासार्हता गमावल्याचं चित्र स्पष्ट आहे. आता कोणता चेहरा पुढे दाखवायचा असाही त्यांच्या पुढे प्रश्न आहे. मी आजच प्रश्न विचारलाय भारतीय जनता पार्टी RSS ला, मी सध्या रोज एक प्रश्न विचारतोय, पुढचे 50 दिवस 50 प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. आजचा 6वा प्रश्न होता की जो मी तुम्हालाही सांगितला पाहिजे. आज मी त्यांना प्रश्न विचारलाय की जसं महाविकास आघाडीतले नेते शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात आणि त्यांचे प्रतिमा फोटो लावतात, तसं भारतीय जनता पार्टी आणि RSS चे आदर्श असलेले RSSचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार, गोळवलकर गुरुजी यांचे फोटो लावून तुम्ही मतं का मागत नाही? नथुराम गोडसेचा फोटो लावून तुम्ही का मतं मागत नाही? कारण नथुराम गोडसेचं उदात्तीकरण, त्यांचा उदो उदो तुम्हीच करता. हेडगेवार आणि गोळवलकर हे तुमचे आदर्श आहेत, तुमचे महापुरुष आहेत. या हेडगेवार, गोळवलकर आणि नथुराम गोडसेचे फोटो लावून त्यांची नावं घेऊन भारतीय जनता पार्टी का मतं मागत नाहीत त्यांनी येत्या निवडणुकीमध्ये? कारण ही तिघही महाराष्ट्रातलेच आहेत. या तिघांच्या नावाने भारतीय जनता पार्टीने मतं मागावीत, कारण तुमच्याकडे दुसरा महापुरुषच नाहीये. तुम्ही तुमचे श्यामाप्रसाद मुखर्जींचं नाव घेऊन मतं मागा, पंडित दीनदयाळ उपाध्याय त्यांचं नाव घेऊन मतं मागा, नथुराम गोडसेचं नाव घेऊन मतं मागा. हेडगेवार, बळीराम आणि यांची मतं मागायला तुम्हाला लाज वाटते का? का मतं मागत नाही त्यांच्या नावाने? कारण तुम्ही लोकांची दिशाभूल करताय, बुद्धिभेद करताय. तुमचे आदर्श मॉडेल जे आहे त्यांच्या नावाने तुम्ही मतं मागा. आज महाराष्ट्राला कळून चुकलंय की सगळे उद्योगधंदे गुजरातला चालले. गुजरात धार्जिणे निर्णय महाराष्ट्र सरकार घेते. प्रचंड बेरोजगारी वाढली, शेतकऱ्यांचे शेतीमालाला कुठला बाजार नाही, महिलांची सुरक्षितता प्रचंड अडचणीत आज महिला आहेत, मुली आणि महिला प्रचंड आज दबावाखाली आहेत, अत्याचार रोज होत आहेत, बलात्कार रोज होत आहेत, प्रचंड महागाई वाढलेली आहे, शेतकरी पूर्ण अडचणीत आहे आणि त्यामुळे हे सगळे घटक महायुतीपासून तुटलेले आहेत. त्यांनी अनेक प्रयत्न करून सुद्धा महामंडळ जाहीर करू द्या, कुठल्या योजना जाहीर करू द्या, त्याचा काही फारसा उपयोग होणार नाही असे एकंदरीत चित्र आहे. येणाऱ्या पुढच्या 15 दिवसामध्ये अनेक प्रवेश वेगवेगळ्या पक्षात होतील, विशेषतः महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीमध्ये अनेक जण प्रवेश होतील. पण मला नम्रपणाने सांगायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आदरणीय पवार साहेब किंवा jayant Patil साहेब पक्षात प्रवेश घेताना त्याला अनेक क्रायटेरिया लावलेला आहे. अजित पवारांच्या बरोबर जे जे मंत्री म्हणून शपथ घेऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळावर काम करतायत यांना कदापि प्रवेश मिळणार नाही अशी एकंदरीत स्थिती आहे. ज्यांनी ज्यांनी बाकीच्या काही अनेक गोष्टी विरोधात भूमिका घेऊन त्या पद्धतीने खालच्या दर्जाच्या भूमिका घेतलेल्या आहेत त्या कुणालाही प्रवेश मिळणार नाही असे एकंदरीत चित्र आहे. असो, पुढच्या 15 दिवसातल्या 20 दिवसातल्या आपल्या गमती जमती राजकारणातल्या बघायच्या आहेत, काय होते बघूयात. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल, भूमिका पटली असेल, तर राजकारणामध्ये नीतिमत्ता नावाची गोष्ट असते, विचारधारा नावाची गोष्ट असते, परंतु काही लोक नीतिमत्ता सोडून देतात, काहींना उशिरा कळते, काही जण वाट चुकलेले असतात, पुन्हा येत असतात, परंतु धर्मांधता, जातीवाद या विचाराला चुकूनही थारा देता येणार नाही. काही लोक मूळ प्रवृत्तीने जातीवादी असतात, मूळ प्रवृत्तीने धर्मांध विचारधारेत घडलेले असतात, ते भ्रष्टाचारी असतात. असे लोक मात्र आपल्याला बरोबर घेऊन चालणार नाही. हे महाविकास आघाडीच्या लोकांना, नेत्यांना सुद्धा याची जाणीव आहे. हे मला नम्रपणाने या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय, ते मी आपल्याला सांगतोय. हा व्हिडिओ आपल्याला पटला असेल तर आपण आज जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवा. आपलं जे काही मत असेल ते कॉमेंटमध्ये व्यक्त करावं. Satyagrahi युट्यूब चॅनल आपल्याला आवडला असल्यास आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावं अशी विनंती करतो. जय हिंद.